श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून यथासांग पूजा केली जाते. जेवढे महत्त्व विधी व पूजा करण्याला आहे तेवढेच महत्त्व अगदी योग्य पद्धतीने उत्तर पूजा करण्यालाही आहे. पूजेप्रमाणेच या पूजेची उत्तर पूजा करण्याचा सुद्धा विधी आहे. आपण ही पूजा गुरुवारी मांडतो तर याची उत्तर पूजा शुक्रवारी सकाळी करायची असते. गुरुवारी केलेली पूजा दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी उचलायची असते. योग्य पद्धतीने उत्तर पूजा करून साहित्याचं काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जरी आपण योग्य पद्धतीने पूजा केली असेल तर योग्य पद्धतीने त्याची उत्तर पूजा ही व्हायलाच हवी, तरच आपल्याला या पूजेचं पूर्ण फळ मिळतं. तर ही उत्तर पूजा कशी करायची हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे तर त्या ठिकाणी यायचं आहे. तर सर्वात आधी देवीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आहे. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशाला, गणपती बाप्पांना विड्यावरती किंवा आपण ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू पूजेमध्ये ठेवल्या असतील तर त्या सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व पूजेला सर्व देवी देवतांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तर यावेळी तुम्ही महालक्ष्मीची आरती सुद्धा करू शकता किंवा फक्त धूप दीप अगरबत्ती ओवाळी तरी देखील चालेल. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही नैवेद्यासाठी जर खीर किंवा शिरा बनवला असेल तर तो ठेवू शकता, त्याचाही नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता किंवा नसेल तर मग साधी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. त्यानंतर मनोभावे नमस्कार करून देवीला क्षमायाचना करायची आहे की हे व्रत करताना माझ्या हातून कळत न कळत चूक झाली असेल तर मला मनापासून क्षमा कर आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव असू दे, अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. आणि मग त्यानंतर आपण ही पूजा विसर्जित करणार आहोत. तर पूजेमध्ये आपण जी काही फुलं, पानं, हार हे जे काही वापरलेलं आहे तर ते एका ताटामध्ये सर्वात आधी काढून घ्यायचं आहे. तर ही फुलं पानं तुम्ही वाहत्या पानामध्ये किंवा कुंडीमध्ये किंवा तुमच्या गार्डनमध्ये किंवा मग रानात, शेतात जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ही पानं फुलं तुम्हाला तिथे विसर्जित करायची आहे किंवा मग तुम्ही खड्डा खणून त्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता किंवा झाडाच्या मुळाशी जरी ठेवली तरी सुद्धा चालतील. त्यानंतर आपण पूजेमध्ये जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरातल्या सर्वांनीच प्रसाद म्हणून खायची आहेत. पूजेमधील गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा जागच्या जागी देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. याऐवजी तुम्ही सुपारी घेतली असेल तर ती तुम्ही तशीच व्यवस्थित ठेवून पुढच्या गुरुवारी तीच सुपारी तुम्हाला मांडायची आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये अजून ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू ठेवल्या असतील तर त्यासुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला असेल तर तो तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मग परत तुम्ही आहे त्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर जो विडा आपण ठेवला होता लक्ष्मी मातेसमोर, तर त्या विड्यावरचे साहित्य तुम्ही एखाद्या छोट्याशा डबीमध्ये भरून पुढच्या गुरुवारी ते साहित्य तुम्ही वापरायचं आहे. आणि पानं मात्र बदलायची आहेत, कारण विड्याची पानं दिव एवढे दिवस टिकत नाहीत, ती वाळून जातात. त्यामुळे ते विड्यावरचं जे साहित्य आहे ते तुम्ही परत वापरू शकता, पण पानं मात्र आपल्याला बदलायची आहेत. पूजेमधलं व्रतकथेचं पुस्तक हे सुद्धा व्यवस्थित जपून ठेवायचं आहे आणि पुढच्या गुरुवारी तेच वापरायचं आहे. लक्ष्मी मातेचा फोटो घेतला असेल किंवा मूर्ती घेतली असेल तर ती सुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण नैवेद्यामध्ये जे काही घेतलं असेल तर ते सुद्धा आपण घरीच प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यानंतर आपण जो देवीचा मुखवटा कलशावरती लावलेला आहे तर तो सुद्धा काढून घेऊयात, पण त्यापूर्वी देवीला नमस्कार करायचा आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपल्या घरी येण्याचं आवाहन करायचं आहे. हे लक्ष्मी माता, तू अदृश्य रूपामध्ये आमच्या घरात सदैव वास करीत राहा. तुझी सेवा माझ्या हातून कायम अशीच घडावी. मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, असा आशीर्वाद देवीकडून मागायचा आहे. आणि आणि त्यानंतर आपण जो कलशावरती नारळ वगैरे ठेवलेला होता तर तो नारळ काढून घ्यायचा आहे. मुखवटा देखील आपण काढून घ्यायचा आहे आणि हा नारळ मुखवटा आपण पुढच्या गुरुवारी सुद्धा तोच वापरायचा आहे. त्याचप्रमाणे देवीला घातलेले दागिने सुद्धा आपण पुढच्या गुरुवारी तसेच ठेवायचे आहेत आणि तेच वापरायचे आहेत. कलशामध्ये ठेवलेली पानं ही सुद्धा आपण फुलांबरोबरच निर्माल्यामध्ये किंवा गार्डनमध्ये टाकायची आहेत. कलशाला घातलेलं वस्त्र तर ते सुद्धा आपण पुढच्या गुरुवारी तसंच वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण कलशामध्ये जे काही सुपारी, नाणं, फूल टाकलेलं असेल तर त्या फुलानेच आपण कलशातील पाणी मुख्य प्रवेशद्वारापासून सर्व घरात शिंपडायचं आहे. घरातील व्यक्तीच्या अंगावर सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालायचं आहे. तुळशीला सुद्धा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. कलशातील नाणं आणि सुपारी आपण जपून ठेवायची आहे आणि पुढच्या गुरुवारी तीच वापरायची आहे. त्यानंतर कलशाखाली ठेवलेले तांदूळ आपण पुन्हा तेच ठेवून पुढच्या गुरुवारी सुद्धा तेच वापरू शकतो. नसेल तर मग जेवढे हळदी कुंकू वाहिलेलं होतं तेवढेच तांदूळ बाजूला काढून आपण उरलेले तांदूळ आपल्या धान्याच्या डब्यामध्ये सुद्धा टाकू शकतो. तर मी हळदी कुंकू टाकलेले तेवढेच तांदूळ बाजूला काढून घेतले आहेत, कारण आता हळदी कुंकू आपण बाजारातून विकत आणतो तेव्हा बरेच केमिकल त्यामध्ये मिसळलेले असतात आणि ते आपल्या पोटामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे मी तेवढेच तांदूळ इथे बाजूला काढलेले आहेत. आणि मग पाटावरती जे काही थोडेफार तांदूळ सांडलेले असतील तर ते एखाद्या पेपरावरती किंवा मग वाटीमध्ये प्लेटमध्ये गोळा करून तुम्ही ते त्यामध्ये थोडेसे तांदूळ अजून मिक्स करून मग तुम्ही पक्ष्यांनाही खाऊ घालू शकता. त्यानंतर आपण उत्तर पूजा करताना जो सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करतो तर तो दिवा आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने विझवायचा नाही, तर तो आपोआप शांत झाल्यावरती मग आपण तो स्वच्छ घासून पुसून जागच्या जागी ठेवायचा आहे.
पाटावरती अंतरलेलं वस्त्र हे सुद्धा आपण व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ही पूजा करताना आपण पाटाच्या खाली चौरंगाखाली एक स्वस्तिक काढतो, रांगोळी काढतो. तर पाट उचलून त्या खाली काढलेल्या स्वस्तिकची किंवा रांगोळीची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण करण्याचा आशीर्वाद वास्तूला मागायचा आहे आणि मग मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची आणि साहित्याचं काय काय करायचं तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.